नमस्कार आज विद्यादाई ने विद्यादाई सचिन मोठे यांनी शिवसेनेच्या चिन्हावरती आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आपल्या मतदारसंघाचे आमदार तडपदार आमदार भैया बाबर आणि आपल्या तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निंबोड्या गटातील आमचा उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे आणि दोन पंचायत समितीचे अर्ज दाखल केलेले आहेत आणि ही जी जनता आहे आज जे तुम्ही बघितलं त्यांच्या सगळ्यांची जी भावना आहे की जो बदल त्या बदलासाठी आम्ही हा अर्ज दाखल केला सगळे जे तुमचे सहकार्य तरी देखील तुम्ही चांगल्या ताकदीनं उतरला गेलेत रिजल्ट गेले आल्यानंतर ना तुम्हाला कळेल ते गेलेत कशासाठी ते काय कारण असावं तुम्हाला वाटत सगळ्याच राजकारणातल्या खेळी सर्वांना सांगायच्या नसतात अनेक जणांनी तिकडे जाऊन प्रवेश केला आहे भारतीय जनता पार्टीतले असे काही मंडळी आहेत असं काही बॉम्ब टाकणार आहे आम्ही बॉम्ब टाकत नाही आम्ही डायरेक्ट रिझल्ट देणार आहे आम्ही बॉम्ब टाकणार नाही कारण की नेते मंडळी मतदान करायला येणार नाहीत मतदार मतदार मतदान मत करण्यासाठी येणार आहे आणि सर्व निमुड्या भागातली जी जनता आहे ते आमच्या विद्यादायींच्या पाठीमाग उभा आहे या आज तुम्ही बघितलेला जनसमूह आहे मतदारांमधून <laughs> तुम्हाला असं दिसून येत आहे तुम्हाला पण शंभर टक्के मी सर्व मतदारांना सांगतो की आपणच हा उभा केलेला नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला तुम्ही स्वतःनी तुम्ही आम्ही सगळ्यांनी पैसे देऊन एकत्र उभार केलेला आहे त्यामुळे कुणी एखाद्या दंडशाही करत असेल तर आम्ही कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडणार नाही परंतु आम्ही दादागिरीने न करता ते प्रेमानं सगळं मुडीत काढून आजच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये प्रदर्श म्हणजे की मी गरीब आहे बाहेर पैसा नाही आणि पुढचा उमेदवार आहे तो पैसा घेऊन निवडणुकीच्या मैदानामध्ये उभा आहे साहेब मी ह्याच्यावरती आज तुम्हाला रिप्लाय देणार नाही पण परंतु तुमच्या प्रश्नाचा रिप्लाय आज अर्ज दाखल करायला आलोय सगळ्याच गोष्टी आज ओपन करायच्या नाहीत काही गोष्टी पाठीमागं ठेवायचा आहे आज पंधरा पाच तारखेपर्यंत आपल्याकडे दिवस आहेत आणि ह्या तुमच्या प्रश्नाचा रिप्लाय शंभर टक्के मी तुम्हाला देऊ नगरसेवक पदाला तुमचे वडील होते आणि त्यांचा त्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी उदळला तसाच काही शंभर टक्के मी तुम्हाला विश्वास देतो आम्ही निमोड्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला आजच सांगतो विद्याताईचा चार आणि पाच हजाराच्या खाली लीड येणार नाही हे आमचा ठाम विश्वास आहे आणि त्या त्याने आम्ही या मतदारसंघामध्ये काम करणार आहे सर्व जनता आमच्या सोबत आहे एखादा नेता आमच्यापासून गेला असेल आमचा एखादा जवळचा बंधू एखादा गेला असेल आम्ही कोणावरती टिपी टिप्पणी करणार नाही आम्ही कोणावरती वाईट बोलणार नाही कारण की हे सगळे आमचेच लोक आहेत पुढे उभा राहिलेली उमेदवार आमचे आम्ही असं समजून आम्ही फक्त कुठल्याही गोष्टीचा एका आमच्या नेतृत्वानी जो अजेंडा घेऊन निघाला होता तो अजेंडा ते विसरले आहेत ते अजेंडा आठवण करून देण्यासाठी आम्ही ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे निवडून देण्याचा जड कॉन्फिडन्स आहे त्या कॉन्फिडन्स काय कारण आहे तुम्ही आमच्या आटपाडी मतदारसंघामध्ये जे माझं भिंगवडे गावाचं नगरसेवकाचं इलेक्शन तुम्ही बघितलं आणि आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं होतं आम्ही कुठलाही लोकांना असं धमकी देऊन दादागिरी करून कुठल्या ह्याच्यावर केलं नाही आम्ही लोकांसाठी जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी, जी त्यांच्या पोटाला लागणारी भाकरी बो ती आम्ही उपलब्ध करणार आहे त्यांच्यासाठी जी भाकरी उपलब्ध करण्यासाठी तुम्हाला जे शिक्षण हवं आहे त्या शिक्षणासाठी आम्ही मेहनत करणार आहे आणि त्याच्यानंतर ज्या तुमच्या भागामधल्या मूलभूत सुविधा आहेत नागरी सुविधा आहेत त्याच्यावरती आम्ही नंतर ना त्याच्यावरती प्रचार करणार आहे आणि आमच्या निमोड्या गटाचं सुजलाम सुपलाम करायचं काम विद्याताईच्या नेतृत्वाखाली आम्ही करणार वेळी आठवडी नगरपंचायत बाळासाहेब हजारे आपले जे वडील आहेत त्यांचा जो नगरसेवक पदासाठी तो करताना आपण जाहीर केलेलं होतं की विजय विजयाची त्याच वेळी घोषणा केली आज हे सगळं वातावरण बघता आज, आज आपण त्या पद्धतीचं म्हणजे आज कसं वाटतंय आपल्याला मी मघाशी तुम्हाला सांगितलं ही विजयाचीच रॅली रॅली आहे जसं आम्ही आमच्या नगरसेवका पदासाठी सांगितलं तसं सा ही पण विजयाचीच रॅली आहे आणि आजच मी तुम्हाला आमचा रिझल्ट सांगितला चार आणि पाच हजाराच्या खाली विद्यार्थ्यांचं लीड येणार नाही हे ठाम विश्वासाने मी तुम्हाला सांगतो